Maharashtra Nama न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवा येथील समर्थनगर मोरेश्वर प्लाझाच्या बाजूला चार चाकी व्हॅगनर गाडी number M H zero four K H अठ्ठ्याऐंशी एकसष्ट या गाडीला प्रचंड मोठी आग लागली होती. दिव्यातील मनसे शाखा अध्यक्षा नम्रता खराडे यांना माहिती मिळताच त्यांनी अग्निशमक दल, पोलीस स्टेशन आणि पत्रकार बांधवांना तात्काळ संपर्क करून सर्वांना माहिती दिली आणि स्वतः आग विझवण्यासाठी मदत सुद्धा केली. आज दुपारी समर्थनगर येथे शाखा अध्यक्षा नम्रता खराडे, शिल्पा पार्टे, मंथन पार्टे या सर्व पदाधिकाऱ्यांनी तिथे धाव घेतली. बाजूलाच ट्रान्सफॉर्मर असल्याने मोठा अनर्थ होण्याची शक्यता असताना आपल्या पदाधिकाऱ्यांनी समयसूचकता दाखवत टोरंट पॉवर, अग्निशमक दल आणि दिवा पोलीस यांना सूचना दिली. अग्निशमकच्या गाड्या यायला जागा नसल्या कारणाने आग विझवण्यास उशीर होत असल्याने त्यांनी एका टँकरवाल्याला थांबवून त्यातून पाण्याचा मारा त्या गाडीवर सुरू केला. त्यामुळे आग ट्रान्सफॉर्मर पर्यंत न पसरता मोठा अनर्थ टळला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईबर करा. संपादक संदीप जाधव, बहुजनांचा बुलंद आवाज, Maharashtra Nama.